तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण बघणार आहोत E20 fuel म्हणजेच 20% ethanol पेट्रोलमध्ये मिक्स केल्याच्या नंतर ते फ्यूल तुम्ही गाडीमध्ये टाकल्यावर तुमच्या गाडीचे काय काय नुकसान होऊ शकते. तर ह्या फ्यूलचे बरेचसे नुकसान आहेत. तर पहिले नुकसान जर सांगायचे जर झाले तर तुमच्या गाडीच्या फ्यूल टँकमध्ये काही मॉइश्चर गेले किंवा मॉइश्चर जर तयार झाले तर ethanol हे मॉइश्चर ॲब्झॉर्ब करते. तर तुमच्या गाडीच्या फ्यूल टँकमध्ये याच्यामुळे पाणी किंवा मॉइश्चर तयार होऊ शकते आणि हेच मॉइश्चर नंतर पुढे जाऊन तुमच्या फ्यूल लाईनद्वारे ते तुमच्या इंजिनमध्ये जाऊन इंजिनचे पण नुकसान करू शकते. तर याचा पहिला तोटा असा की तुमच्या गाडीची जी फ्यूल लाईन आहे त्या एकतर रबरपासून बनलेल्या असतात किंवा प्लॅस्टिकपासून बनलेल्या असतात आणि की याच्या लोखंडापासून बनलेल्या असतात. तर तुमचे जे प्लॅस्टिक आणि रबर आहे ते इथेनॉलमुळे डिग्रेड होऊ शकतं आणि त्यामुळे तुमच्या फ्यूल लाईन लीक होऊ शकतं आणि जे मेटलच्या फ्यूल लाईन असतात तर त्या पण लीक होऊ शकतात, कारण की ethanol हे करजिव्ह नेचरचं आहे. त्यामुळे तुमच्या फ्यूल लाईनमध्ये जंग चढतो किंवा एक जेली टाईप सबस्टन्स तयार होतो. हा सबस्टन्स जास्त प्रमाणात जर तयार झाला तर तुमच्या फ्यूल लाईन ब्लॉकसुद्धा होऊ शकतात. आणि पुढचा तोटा जर सांगायचा जर झालाच तर तुमच्या इंजिनमध्ये E20 fuel जर E20 fuel compliant जर तुमची कार नसेल किंवा बाईक नसेल तर तुमच्या इंजिनमध्ये हे फ्यूल आल्याच्यानंतर तुमच्या इंजिनमध्ये जे इंटरनल प्लॅस्टिक पार्ट किंवा रबर पार्ट असतात ते पण डिग्रेड होऊ शकतात आणि तुमचं इंजिन सीज होऊ शकतं आणि सीज झाल्याच्यानंतर मग तुम्ही काहीही करू शकत नाही. तर आणखीन पुढचा तोटा म्हणजे तुमची गाडी सकाळ सकाळी तुम्ही नोटीस करत असाल, जर तुमची कार किंवा बाईक E20 compliant जर नसेल तर सकाळ सकाळ तुमची गाडी किंवा बाईक मिसिंग करत आहे आणि हे सर्व झाल्याच्या नंतर तुमची गाडी आता खराब तर होणारच आहे, कारण की सरकारने E20 fuel मॅन्डेटरीच केलेलं आहे. तुमची गाडी कंप्लायंट असो किंवा नसो आणि तुम्हाला कोणतीही कंपनी हा इन्शुरन्स क्लेममध्ये तुमच्या E20 फ्यूलने जर काही नुकसान जर झालं तर ते भरून पण देणार नाही. टोयोटाने पण स्पष्ट केलेलं आहे, E20 फ्यूलने जर तुमच्या कारमध्ये जर काही नुकसान जर झालं तर टोयोटा भरून देणार नाही. आणि फक्त होंडा एकच कंपनी अशी कार मॅन्युफॅक्चरिंग आहे का ती 2009पासून तुमच्या E20 compliant गाड्या देत आहे. तर तुमच्या ज्या बाकीच्या गाड्या आहेत ज्या E20 compliant नाही त्यामुळे त्यामध्ये नुकसान होणार म्हणजे होणार. तर आपण आता बघू E20 फ्यूलमुळे जे नुकसान होणार आहे ते तुम्ही कमी कसे करू शकता. ते तुम्ही रोखू तर शकत नाही पण ते तुम्ही कमी कसे करू शकता हे आज आपण बघणार आहोत. तर पहिला त्याला उपाय असा की तुम्ही गाडीच्या फ्यूल टँकमध्ये जेव्हा तुम्ही पूर्ण टाकी फ्यूल भरता तर त्यामध्ये तुम्ही काही फ्यूल ॲडिटिव्ह मिक्स करू शकता. मी स्क्रीनवर त्याचा फोटो लावतोच, पण तुम्ही ते फ्यूल ॲडिटिव्ह मिक्स करू शकता. त्याचे पण काही तोटे आहेत, पण थोडंफार प्रमाणात तुम्ही 2-3 वेळेस टाकी भरून झाल्याच्या नंतर परत चौथ्या वेळेस ॲड करू शकता ते फ्यूल ॲडिटिव्ह. आणि त्याच्यावर आणखीन एक उपाय म्हणजे तुम्ही तुमचं फ्यूल फिल्टर तुम्ही रेग्युलरली चेक करा आणि ते चेंज करा. यामुळे तुमचं इंजिनची पण लाईफ वाढेल आणि तुमच्या फ्यूल टँकमध्ये पण जर काही मॉइश्चर तयार जर झालेलं असेल तर त्याच्यापासून पण तुमचा बचाव होईल. आणि पुढची स्टेप अशी तुम्ही घेऊ शकता की तुम्ही तुमचे जुने स्पार्क प्लग चेक करा. ते जर खराब झालेले असो किंवा नसो तर तुम्ही इरिडियम किंवा प्लॅटिनियमचे स्पार्क प्लग तुमच्या गाडीमध्ये टाकू शकता. हे स्पार्क प्लग टाकल्याने तुमचा परफॉर्मन्स पण वाढेल आणि तुम्हाला E20 फ्यूलमुळे जे होणार नुकसान आहे ते पण तुम्ही थोडेफार टाळू शकता. आणि पुढची गोष्ट अशी की तुम्ही तुमच्या गाडीमध्ये मॉइश्चर जाणार नाही याची तुम्ही पूर्णपणे काळजी घ्या आणि तुमची पण गाडी वाचवा. तर सरकारने हे फ्यूल मॅन्डेटरी केल्यापासून बऱ्याचशा ग्राहकांना आणि कमर्शियल व्हेकलवाल्यांना सुद्धा त्याचा त्रास होत आहे. त्रास होत असल्याने सरकारने सुद्धा आमची अशी विनंती आहे का सरकारने सुद्धा हे फ्यूल आम्हाला तुम्ही ब्राझील देशाकडून ही टेक्नॉलॉजी अडॉप्ट केलेली आहे. ब्राझील देशामध्ये E0, E10, E5, E20 असे सर्व फ्यूलचे तुम्हाला पर्याय उपलब्ध आहेत आणि तुम्हाला जे लागेल ते फ्यूल तुम्ही तुमच्या गाडीमध्ये भरू शकता. तर सरकारने सुद्धा थोडंसं ग्राहकांकडे लक्ष देऊन याच्यावर निर्णय घ्यावा आणि आम्हाला पण आमच्या पर्याय उपलब्ध करून द्यावा फ्यूल भरण्याचा. तर आमच्या गाड्या पण खराब होणार नाही आणि जनतेचं पण नुकसान होणार नाही. जर या व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला तुमच्यासाठी उपयोगाची जर वाटली असेल आणि तुमच्या गाड्या किंवा तुमच्या कार्स अँड बाईक जर अशाच नीटनेटक्या ठेवायच्या असतील आणि रोज तुम्हाला ऑटोमोबाईल अपडेट जर रोज बघायचे असतील तर आजच DDiS मराठीला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील.